Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्ह्यात आगीच्या घटनेचे सत्र. अक्कलकुवा येथे आग ही आग, राहत्या घराला लागली भीषण आग, परिसरात एकच खळबळ. उन्हाळा सुरू झाला असून आगीच्या घटना घडू लागल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नवापूर व इतर शहरात आगीच्या घटना घडवून मोठे नुकसान झाले. आगीमुळे फार मोठे नुकसान होऊन होत आहे. अशीच एक घटना घडली. सकाळी साडे दहा ते अकराच्या सुमारास अक्कलकुवा येथील परदेशी गल्लीतील रहिवासी शिवनारायण रामदास परदेशी यांच्या राहत्या घरात असलेल्या किराणा दुकानाला भीषण आग लागली. ती विझविण्यासाठी अक्कलकुवा गावातील नागरिकांनी अतोनात प्रयत्न करून आग विझविली. घरात अडकलेल्या महिला व बालकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. तळोद्याहून मागविण्यात आलेल्या अग्निशमन बंब येण्यास पाऊण तर एक तास लागतो, तरी अग्निशमन बंब येण्यापर्यंत गावातील नागरिकांनी आग विझवून पूर्णपणे शांत केली. अक्कलकुवा तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे अक्कलकुवा येथे अग्निशमन बंबाची खूप गरज आहे. अक्कलकुव्यात लवकरात लवकर अग्निशमन बंबाची मागणी संतप्त नागरिक करीत आहेत. आगीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.